परिसराभ्यास वर्ग तिसरी, आपले गाव आपले शहर या पाठाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आपले गाव आपले शहर. तर या ठिकाणी गाव आणि शहर, गाव आणि शहराचं चित्र आपल्याला दिलेलं आहे आणि काही प्रश्न सुद्धा या ठिकाणी आहेत. या चित्रामध्ये गाव व शहर दाखवले आहे. चित्राचे नीट निरीक्षण करा. तर आपल्याला या ठिकाणी गाव आणि शहर या दोन्ही चित्रांचं निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल, गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि शहरामध्ये हॉस्पिटल्स आहेत. नंतर गावामध्ये माल वाहून नेण्यासाठी बैलगाडीचा वापर होतो आणि या ठिकाणी प्रवास करण्यासाठी शहरामध्ये कार आहेत, बसेस आहेत. हा, तर असा फरक दाखवलेला आहे. गावात बस येते. तर या दोन्ही चित्राचं तुम्ही निरीक्षण करा. शहर व गावातील वेगळेपणा खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घ्या. शहर आणि गावातील वेगळेपणा खालील मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेऊ. घर, पहिला मुद्दा आहे घर. गावातील घर कसे आहेत आणि शहरातील घर कसे आहेत ते पहा. गावातील घर हे मातीपासून बनलेले आहेत आणि गावातील घरे छान आहेत. शहरातील घरे उंच इमारती उंचच उंच आहेत. काही इमारती गगनचुंबी सुद्धा आहेत. पोशाख, गावातील पोशाख पहा आणि शहरातील पोशाख पहा. तुमच्या लक्षात येईल, गावातील जो पोशाख आहे तो साधा आहे आणि शहरातील पोशाख हा शर्ट पॅन्ट आहे आणि गावातील नेहरू टाईप त्याला असा पोशाख आहे. वाहने, गावातील वाहने बैलगाडी आहे, गावामध्ये बस सुद्धा येते आणि शहरामध्ये ॲटो आहे, कार आहेत. हा, सगळ्या गोष्टी चित्रामध्ये दिसत आहेत पहा. वाहने, उद्योग. तर गावामध्ये उद्योग दिसत आहेत का? नाही. तर गावामध्ये उद्योग आहेत, ते उद्योग कोणते आहेत चित्रामध्ये पहा. या ठिकाणी कुंभार दिसत आहे, मातीपासून वस्तू बनवत आहे आणि इथे लोहार दिसत आहे. तर हे छोटे छोटे उद्योग आहेत. गावामध्ये मेंढी पालन करता येते, कुक्कुट पालन करता येते, तर असे छोटे उद्योग आहेत. शहरामध्ये मोठमोठे उद्योग असतात, मोठमोठे कारखाने असतात. सुविधा. तर गावाच्या बाबतीत जर बघितलं तर गावापेक्षा शहरामध्ये जास्त सुविधा असतात, हॉस्पिटल्स असतात, मोठमोठे मेडिकल्स असतात, सर्व गोष्टी असतात, मोठमोठे इमारती आहेत, शाळा असतात, कॉलेजेस, सर्व गोष्टी शहरामध्ये असतात. याशिवाय तुम्ही गाव व शहर यात कोणत्या गोष्टी पाहिल्या आहेत त्यांची यादी करा. तर या दोन्ही चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला यादी बनवायची आहे. त्या यादीमध्ये गावातील ज्या काही वस्तू आहेत, शहरातील वस्तू आहेत त्यांची यादी करा. सांगा पाहू, या ठिकाणी चित्र दिलेले आहेत. चित्रातील कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? तर शेतात तयार होणारे सफरचंद आहे, फुलगोबी आणि पानगोबी हे शेतामध्ये तयार होतात. या गोष्टी आणखी कुठे मिळतात? तर या गोष्टी बाजारात मिळतात. चित्रातील कोणती गोष्ट कारखान्यात तयार होते? त्या कारखान्यात तयार होणारे गोष्टी म्हणजे छत्री आहे, हा कोट आहे आणि सायकल, ह्या वस्तू कारखान्यात तयार होतात. या गोष्टी तुम्हाला आणखी कुठे मिळतात? तर या गोष्टी आपल्याला दुकानात भेटतात. या गोष्टींची आपल्याला कशासाठी आवश्यकता असते? तर या गोष्टींची आपल्याला आवश्यकता, सायकलने आपण प्रवास करू शकतो आणि हे थंडीपासून वगैरे बचाव करण्यासाठी, पावसापासून बचाव करण्यासाठी आपण हे कोट वगैरे वापरतो. त्याच्यानंतर छत्री पण पावसापासून बचाव करण्यासाठी.
आणि हे फळ आणि भाज्या ज्या खाण्यासाठी आपण वापरतो. या गोष्टी ग्रामीण व शहरी भागात पोहोचवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जातो? आता या गोष्टी ग्रामीण व शहरी भागात पोहोचवण्यासाठी छोटे टेम्पो असतील, रिक्षा असतील, यांचा वापर केला जातो. धान्य, भाजीपाला, दूध इत्यादी माल गावातून येतो. सायकली, खेळणी, पुस्तके इत्यादी माल शहरातून येतो. तर गावातून शहरामध्ये धान्य, भाजीपाला, दूध जातो आणि गावामध्ये सायकली, खेळणी, पुस्तके हे शहरातून गावात येतात. शेतीचे अवजारे, कापड, औषधे, मोटारी, साबण, काच, बल्ब इत्यादी वस्तू कारखान्यात बनतात. कारखाने मुख्यतः शहराजवळ असतात. गावात आणि शहरात राहणारे लोक या सर्व गोष्टी वापरतात. शहरी व ग्रामीण लोक आपल्या गरजा भागवण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वाहतुकीची व संदेशवहनाची साधने आवश्यक असतात. वाहतूक करण्यासाठी आणि संदेशवहनाची साधने या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी आवश्यक असतात. गाव आणि शहर यांच्यात पूर्वी मोठा फरक असे. आता हा फरक कमी होऊ लागला आहे. शहरांमध्ये असणाऱ्या अनेक सुविधा हळूहळू गावांमध्येही दिसू लागल्या आहेत. शहरामध्ये ज्या काही सुविधा आहेत त्या हळूहळू आता गावामध्ये सुद्धा दिसत आहेत. वाहतुकीची साधने. माणसाच्या गरजा वाढत गेल्या तसा त्याने वाहतुकीच्या नवीन साधनांचा शोध लावला. मानवाच्या जशा जशा गरजा वाढत गेल्या तशा तशा नवीन साधनांचा शोध लावला. आधी तो बैल, हत्ती, उंट, घोडा, गाढव अशा जनावरावरून सामान वाहून नेत असे. पुढच्या काळात बैलगाडी आली, घोडागाडी अशी साधने आली. मग जहाजे, मोटारे व आगगाडी यांचा शोध लागला. पुढे विमानांचा शोध लागला. त्यामुळे वाहतूक जास्त वेगाने होऊ लागली. सांगा पाहू, पुढे एका रकान्यात वाहतुकीची साधने व दुसऱ्या रकान्यात ती कशावरून जातात हे दिले आहे. त्यांच्या योग्य जोड्या रेषेने जुळवा. तर या ठिकाणी आगगाडी, त्याला आपण रेल्वे म्हणतो, हे कशावरून जाते ते दिलेलं आहे, कशावरून प्रवास करते. त्याच्यानंतर बैलगाडी, इथं गावाचा रस्ता दिलेला आहे, वाट.
योग्य जोडी लावायची आहे, तुम्हाला जुळवायची आहे. त्याच्यानंतर इथं छोटीशी नाव, त्याला आपण जहाज आहे छोटस, तर ते पाण्यातून जाते. त्याच्यानंतर बस, रस्ता दाखवलेला आहे. विमान आकाशातून जाते, ट्रक रस्त्यावरून जाते. तर हे वाहतुकीचे साधने आणि ते कशावरून जातात त्यांची योग्य जोडी तुम्हाला लावायची आहे. आता बहुतेक गावात आणि शहरात वाहतुकीच्या सोयी व सुविधा आलेल्या आहेत. आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात वाहतुकीच्या कोणत्या सोयी सुविधा आहेत, कोणती प्रसिद्ध ठिकाणे आहेत ते समजून घेऊया. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचा नकाशा अभ्यासा, नकाशावरील कृती पूर्ण करा. पुढे नकाशा दिलेले आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. नकाशाशी मैत्री. तर या ठिकाणी परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्याचा नकाशा दिलेला आहे. प्रमुख रस्ते, लोहमार्ग व प्रसिद्ध ठिकाणे या नकाशात दिलेले आहेत. तर राष्ट्रीय महामार्ग अशा दोन गुलाबी रेषेमध्ये, जिथे दोन अशा गुलाबी रेषा जुडलेल्या आहेत ते राष्ट्रीय महामार्ग आहेत. तर या ठिकाणी माजलगावकडे पाथरी, मानवत, मानवत रोड, त्रिधारा, हा वसमतकडे हा राष्ट्रीय महामार्ग दाखवलेला आहे. त्याच्यानंतर इतर मार्ग आहेत, जे गुलाबी एक रेषा आहे ते इतर मार्ग आहेत. पहा, लोहमार्ग, जे रेल्वेचा प्रवास असतो तो लोहमार्ग, परळीहून गंगाखेड, सिंगणापूर, हा त्रिधारा इथे, इकडून पूर्णा, हिंगोलीकडे, अकोल्याकडे, काचीगुड्याकडे, हा मानवत रोड, सेलू, अशा पद्धतीने लोहमार्ग दाखवलेला आहे. त्याच्यानंतर जिल्हा मुख्य ठिकाण, जिल्हा मुख्य ठिकाण आहे परभणी, तो मध्यभागी आहे पहा. त्याच्यानंतर तालुका मुख्य ठिकाण, या ठिकाणी तालुक्याचे दिलेले आहेत. जिंतूर आहे, सेलू, पाथरी, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा हे आहेत तालुके. प्रसिद्ध इतर ठिकाणे पहा. तर परभणी जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध ठिकाणे कोणकोणते आहेत ते असं वर्तुळ छोटस गोल दाखवलेलं आहे. इथे पहा, देवगाव आहे, चारठाणा, बोरी, झरी, त्रिधारा, कंठेश्वर, जांभूळबेट, दैठणा, धारासूर. तर हे आहेत प्रसिद्ध ठिकाणे आणि इतर ठिकाणे.
आपल्या जिल्ह्यातील लोहमार्ग ज्या तालुक्यांमधून जातो त्या तालुका मुख्य ठिकाणांना नकाशात चौकट करा. तर या ठिकाणी तुम्हाला आपल्या जिल्ह्यातील जो लोहमार्ग आहे, ज्या तालुक्यामधून जातो त्या तालुका मुख्य ठिकाणांना नकाशामध्ये चौकट करा. जिंतूरकडून परभणीकडे येणाऱ्या इतर मार्गावरील ठिकाणांना गोल करा. जिंतूरकडून परभणीकडे येणाऱ्या इतर मार्गावरील ठिकाणांना असं गोल करायचं आहे. आपल्या जिल्ह्यातून राष्ट्रीय महामार्ग जातो, त्या मार्गाने प्रवास करताना कोणकोणत्या प्रमुख ठिकाणावरून जावे लागते त्या ठिकाणांची नावे या चौकटीमध्ये लिहायची आहेत. सेलूकडून पूर्णाकडे जाणाऱ्या लोहमार्गावर असलेल्या इतर ठिकाणांच्या नावांना नकाशात चौकट करा. तो लोहमार्ग वेगळ्या रंगाने रंगवा. सांगा पाहू. तर या ठिकाणी चित्र दाखवलेलं आहे, चित्राचं निरीक्षण करा. तर एका घरामध्ये आजी आजोबा, वडील, आई आणि दोन मुले, मुलगा मुलगी आणि पोस्टमन त्या ठिकाणी आलेला आहे आणि हे घराचं चित्र दाखवलेलं आहे. आजोबा काय वाचत आहेत? तर आजोबा वर्तमानपत्र वाचत आहेत, पेपर वाचत आहेत. ताई माहिती मिळवण्यासाठी कशाचा वापर करत आहे? तर या ठिकाणी ताई संगणकाचा वापर करून माहिती मिळवत आहे. चित्रामध्ये पहा. आजी काय पाहत आहे? आजी टीव्ही पाहत आहे आणि आजी भाजी सुद्धा निवडत बसली आहे. दादा गाणी ऐकत आहे, त्यासाठी त्याने कानाला काय लावले आहे? दादा काय करत आहे? गाणी ऐकत आहे, त्यासाठी त्याने कानाला इयरफोन्स लावलेले आहेत. बाबा बोलण्यासाठी कशाचा वापर करत आहेत? तर बाबा बोलण्यासाठी मोबाईलचा वापर करत आहेत. दारात कोण आले आहे? आई त्यांच्याकडून काय घेत आहे? दारामध्ये पोस्टमॅन आलेला आहे आणि त्याच्याकडून आई टपाल पत्र घेत आहे. पत्र, संगणक, मोबाईल फोन, वर्तमानपत्र, टीव्ही, म्युझिक प्लेअर या गोष्टींचा वापर आपण करत असतो. ही सर्व साधने माहिती व निरोप मिळवण्यासाठी किंवा पाठवण्यासाठी वापरली जातात. ही संदेश वहनाची साधने आहेत. तर हे सर्व काय आहेत? संदेश वहनाची साधने आहेत. बोली भाषा. माणूस हा एकमेकांशी भाषेच्या मदतीने बोलतो. माणूस हा एकमेकांशी बोलत असताना भाषेचा वापर करतो. आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवतो. एकच भाषा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते.
आता प्रदेशानुसार त्या भाषेतील शब्दांचे उच्चार बदलतात. परभणीची भाषा वेगळी आहे, नांदेडची वेगळी आहे, लातूरची भाषा वेगळी आहे, औरंगाबादची भाषा, तर संभाजीनगर तिथली भाषा वेगळी आहे. अशा पद्धतीने भाषा काय होत जाते? बदलत जाते. मुंबईची भाषा वेगळी आहे. तर प्रदेशानुसार त्या भाषेतील शब्दांचे उच्चार बदलतात. तिच्यावर इतर भाषांचा प्रभाव पडतो. इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत येतात. या अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रदेशात एकाच भाषेच्या बोलीभाषा तयार होतात. उदाहरणार्थ अहिराणी, मालवणी, वऱ्हाडी या मराठी भाषेच्या काही बोलीभाषा आहेत. बोलीभाषा अहिराणी, मालवणी आणि वऱ्हाडी. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. माहीत आहे का तुम्हाला, खूप पूर्वी संदेश पाठवायची प्रगत साधने नव्हती. खूप पूर्वी संदेश पाठवण्याचे असे कोणतेच साधने नव्हते, मोबाईल वगैरे काही नव्हता. त्या काळी वेगवेगळ्या पद्धतींनी माहिती पाठवली जायची. कधी कधी त्यासाठी शिकवलेल्या कबुतरांचा वापर केला जायचा. माहिती लिहिलेले कापड किंवा कागद कबुतरांच्या पायांना बांधून संदेश पाठवले जायचे. काय करावे बरे? रोहन आणि रुपाली राहत असलेल्या भागामध्ये मोबाईल फोन, टेलिफोन, संगणक या सेवा उपलब्ध नाहीत. त्यांना परगावच्या नातेवाईकांना निरोप पाठवायचा आहे. तो निरोप पाठवण्यासाठी तुम्ही त्यांना कशी मदत कराल ते सांगायचं आहे तुम्हाला. टेलिफोन नाही त्यांच्याकडे, मोबाईल फोन नाही, संगणक नाही. अशा वेळेस तो निरोप कशाच्या सहाय्याने पाठवतात? टपालाच्या सहाय्याने सुद्धा ते पाठवू शकतात, पत्राच्या सहाय्याने. हे नेहमी लक्षात ठेवा. वाहतुकीच्या व संदेशवहनाच्या साधनांचा अलीकडे मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, परंतु या साधनांचा जास्त वापर केल्याने प्रदूषणातही वाढ झाली आहे. त्यामुळे प्रत्येकाने या साधनांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. आपण काय शिकलो? गाव व शहर यांचा परस्पर संबंध आपण बघितला. गाव आणि शहरामध्ये काय वेगळं आहे ते आपण पाहिलं. वाहतुकीची व संदेशवहनाची साधने आपण पाहिलं. वाहतूक करण्यासाठी कोणते साधने वापरतात, संदेश होण्यासाठी कोणते साधने वापरतात हे पाहिलं. वाहतुकीच्या व संदेशवहनाच्या सोयींची आवश्यकता काय का आहे हे सुद्धा आपण पाहिलं. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील वाहतुकीच्या सोयी व प्रसिद्ध ठिकाणे याचा नकाशा सुद्धा आपण बघितला.